देवाऱ्यान दे, एक देवाऱ्यान दे. देवा
उपास नाही.
देवा याचा घे हा बाजूला तो.
केल्यावर केल्यावर
ए काकडी आहे बघ, काकडी.
ज्योती वहिनी, वहिनी बोला, चावी घेऊन पाहिजे, चावी पाहिजे.
अरे वाटी दरवाजा येतो.
पात्री आणले जाम बघ, ती पात्री आणले.
असं आहे का? बरोबर आहे ना.
मी गेलतो सगळे घरा बघायला, नाही मिळल्या.
भाऊ, ये बा.
नाही, चवलीच्या शेंगा.
या का, या या.
चला आईला चला.
ठेवतो चालतं काय चालतं. हा ते कापडा बी चालले का? मला बंद आहे, बंद आहे, फोन बंद आहे.
माझी फोटो घ्या ना.
बोल बोल.
तुला पाला देते का?
हा मावशी माझा.
त्याचा चिरागचा.
चल तू पेढे पिशवी
हा मग देईन ना मग काय.
नाटून
तुम्ही का आम्ही आणि
हा पोराचं तुम्ही पोरा कधी
भाऊ बा तिकडे.
कानान घालून मी करते कोण बसले.
आता आई
याला
ह्यो काय लय पाखरू मोठा आहे ना बाबा,
डोक्यात पात्री.
नाव
लय मोठा
वासू मी करून देते ना, मला देतच नाही तो.
यो बा
ओय मग
हा थांब
वासू मी करून देते, मला दे इकडं, मला दे, तुला दे, सगळ्यांना.
आईला द्या.
हो ना, मी करून देते ना, तू त्रास करते तिकडं.
पुऱ्या करा सगळ्या पुऱ्या. लियाला द्या.
हे माझ्या नातवाला दे, आजारी येतो तापानं, ताप झालेला
तुला दिला दिला. ही काट दिले नाही
दहावीला आहे ना, दहावीला आता. हा
बाबा.
दहावीला आहे, दहावीला. बरं आशीर्वाद दे, चांगल्या मार्कानं पास होऊ दे.
चांगला अभ्यास करून दे. स्वीट होत होता आणि घाई चाललेली. पडले.
अरे याचे मोठा लागल.
माझा फोन बंद आहे. बंद आहे. फोन बंद आहे. काय काय व्हिडिओ चालू होता राकेशला दिलता. काय फुटला? फोन टेकला असताच माझा आता खाली. मग काय
कापरी पाहिजे का पात्री पाहिजे? नाही पडते का त्या? मी करते का? मी करते बघा. इकडे बघ बाबा, हे तर एकदम वैभव म्हणजे त्याच्यावर गेलंय. हे काय करताय बघा या, आहे बघा. हा मग हाय करायचा, ऐसा करा. हा बघ मग आईला माहिती आहे ना? नाही माहिती आहे ना तुम्हाला? ऐसा बघतास ना. नारळ मी फोडला लगेच.
काय काय माहिती काय आता फुटला नारळ. पात्री पाहिजे का तुम्हाला? भाऊ ये का? माझा माझा
तुझेच ना असं ना.
बांधे राखी बांधे.
कशी मागा दिवशी.
आई आई वाजू.
हा माझा
लाव, पाया पडा. Good boy.
बाबा
सगळ्यांचे पाया पडलो मी, परत पाया.
जबरदस्ती जबरदस्ती
मला लाज नाही वाटत, मला लाज नाही वाटत. या पडलं मी याच्या मागं मागं मला बी जावं लागतं का यावेळी? ऐसा आहे आमचा. नाही मी आता नसते मग. एलकोट एलकोट सदानंदाचा आई एकविरा माते की जय. चष्मा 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 पण केला विसर्जन.
अरे बाबा बाबा, बरं नारळ पडला ना कोणी मस्त आहे.
टाका ब्लॉग मध्ये.
नाही, सगळे उपाशी आधी बिचाऱ्या.
आया सगळे आम्ही मावरा सगळे खातो. आम्ही सगळे मावरा. त्यांना माहिती आहे ना, नाही खात नाही ताई. असं म्हणतो पक्का पोर आहे. आई काही नाही आता.
ए, त्या नारळाचा बारका.
नारळ औष नारळ एकदा
माझा फोटो
कॅच घ्या कॅच.
बाबा
नको, त्यांच्या अंगावर उडल. एकदा तिने लशीसाठी हे केलता काल.
तू कवर आहे आई.
ठीक आहे.
ते तुझं नारळ द्यायचा.
आराम दे, आराम दे.
एक मिनिट करता. सालाबादप्रमाणे या वर्षी आम्ही शनिदेवचा हे उत्सव हे केलेला आहे, साजरा केलेला आहे.
धूमधडाक्यात.
धूम धडाक्यात. एलकोट एलकोट जय मल्हार शनिदेव महाराज की एलकोट एलकोट सदानंदाचा
जय. जय मल्हार. येळकोट मोरया.
गावदेवी माते की
जय.
संतोषी माते की
जय. जय श्री हर हर महादेव. अरे काय करताय?
काढा नाही तर टाकाल काय रस्त्याने.
काय काय नारळ घ्या ते कशाला टाकत.
नारळ लोक नारळ इथे ठेवा.
नानी घेऊन ये ना.
नको ताई, राहू दे.
नाही नाही बस मी बसत नव्हतो, उभी राहत होतो.
ते पाच राहील का तेवढा?
नाही ताई, भाऊ पातेल पाणी न्यावं लागेल सोडायला, पाणी न्यावं लागतं तो.
हा ठेव तिथं.
पेट्रोल नको, हे सगळं न्यावं, त्याला पाणी पण भरायला लागतं.
त्यांना पाथरी द्या ताई. या ना, या ना.
घ्या ना.
बाप्पा बाप्पा.
इब मांजर मांजर मांजर.
ही मांजर, ही ही मांजर, ही मांजर, हे बघा.
बोका.
चल पडली का काय झाली? थांबा, ही सासू
हाय कर हाय. तुझी इन्फॉर्मेशन दे, तू कोण आहेस?
अक्षयचा काटा. ए,
दोन वाजलं, दोन वाजून गेले.
चालू आहे ना? ए
जा उचल त्याचं तवऱ्या नाही.
ए को- ए का?
देवा की
ए बर्फात फिरवायचं काय? तेल तेल पडलं तो तेल.
हा, राहू दे तो, कोणाला घेता?
या.
पिशवी दे माझी डोक्यावर. चला.
नाचा.
इकडची जरा की तिकडची.
कुठून पण चला, तुम्ही चला, मी मी व्हिडिओ घेऊन हे करीन. साईडशी जावा.
हे गप्पा मारी देता.
हा.
तर माझा ते पाय तवर निघतात माहेर.
चेहरा नको दाखवू, एकदा पाणी टाका.
चप्पल
माझी घाल जा.
परला.
पिशवी टाकू का? गेला गेला.
टोप पण टाकला.
शनिवार जा आणि गंगेला मिल.
आपल्या ढकल द्या.
प्रत्येकाला एक एक हार द्या प्रत्येकाच्या गाडीला.
पण मी काय सांगते,
मोठा आहे का?
नॉर्मल नॉर्मल आहे, मीडियम आहे.
मी काय नाही आतला जा सगळा.
नाही जास्त नाही.
देवाऱ्यात थोडासा टाका कारण कॅमेरामॅन ठेवले इथं.
हे आहे, एकच आहे ना भाऊ. हे काढू ये.
आणि तुम्हाला गाणे लावू का टाइमपास?
अरे मी कुठे गेले? मी थांबले ना.
नुसती उचिते, नुसती भाजी उचिते. ए ताई, ही द्या ती सुपली द्या हे भरायला. ए थांब, मी ना तयार करून दे.
असं वाटतं रेश्मा वहिनीला मिनल नानीने मारलंय ना, ती गपचूप साईडला राहलंय. हा समजा नाही तुला.
झाडू मारायला लागला मधी मधी नाचायला येते ती.
हो हो हो.
कोण
गाणे
तुझ्या आधार काय मोबाईल मध्ये आहे ना?
ओरिजिनल पाहिजे.
हे मी करू का? तू तू बाहेर पाय सटकेल. इशारा कॉपी कॉपी. बघा बघा बघा. ए याला पाचशे पाचशे हा, आज संध्याकाळी. ये साईडला टाक, पायरीवर जरा. ए तुळशीवरचं काढ ना.
त्या दिवशी पण असंच केलं.
ते देईल तुला दुसरा.
बाई, मी बोलते तसं नको करू, ते घासेल असं सांगते.
घासलं तरच निघेल.
चला आपण
बघ ना.
म्हणजे ना तो फाटेल असं सांगते मी.
व्हिडिओ प्रूफ आहे.
मी फेकून पळत होती, हिला घाई लागलेली.
ए नाही टाकू नको आहे आता झोपेल माणूस.
ए टाकी टाकी ताई.
चालेल, अशी अशी.
बायका अशा त्यांना एवढं एडिट करायला लागतंय. एडिट अशा धुमक्या येतात.
काय?
ए बरं, मी आता निरोप घेते आणि मी जेवायला काय आता अ, वाजले अडीच वाजले की किती वाजले?
नानीचा असल.
दोन वाजले.
अरे कशी
आडवी चालू आहे.
मग माझ्या मुलाला मी जेवण देऊन येते. वाजले किती? मी अजून जेवण दिलं नाही त्याला.
कसं कसं जेवण दिलं?
निघालात का त्यांच्यासोबत?
नाही हो, मला आलं नाही फोन. आता पाईपिंग चालू करायला पाहिजे.
त्या दिवशी हिनी मारला लगे तुम्ही.
हे बघ, माझ्याजवळ
मी मला ते चालणार नाही.
आई पहिला
मला ते चालणार नाही, मी ऐकणार नाही.
आई सांगितलं तर ऐकायचं.
मी ऐकणार नाही, मी ऐकत नाही.
मोठ्या मोठ्या जावेचं कधी पण लहान जावेने ऐकायचं असतं, समजली? माझ्याजवळ असं उभी राहिलीस ना.
मी हिला सांगते आणली येडी झालं
माझ्याजवळ कोण रवत फिरत नाही. चला येते बरं का.
भाऊंचा पण.
हा, मग का काय होतं?
सुकला या. हॅलो.
बघा सुकला, बघा. नाही चाललो आमच्या कार्यक्रम चालू आता. रिक्षावाला थांबवलाय. कार्यक्रम होती ना आज. चाललो. बाय बाय. हा लास्टला चला. काय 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 मग शेंगला का तुला कोणी? तू दिसलीस म्हणून कोणी शेंगला? चल.
धावा लवकर प्रभावती म्हात्रे, धावा.
चला पटापट.
फटाफट फटाफट फटाफट, नाचा नाचू नाचू जरा. त्वरित त्वरित. धावा फटाफट, धावा. धावा फटाफट. चला पुढे, चला पुढे, धावा फटाफट. हात मागे पुढच्या दोन. धावा फटाफट, धावा फटाफट. आई ना म्हात्रे बाद राहिले. चला पुढे, धावा धावा, मागे एक खुर्ची मागे. धावा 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 धावा.
धावा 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 धावा, शैलजा पाटील धावा पटा. धावा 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 धावा. आता खरोखर नाचलं ना तर पैठणी भेटेल हा. खरोखर नाचा आता. हा घालवा. नाव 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 कृपया.
नाचा नाचा, गाणं बंद होणार नाही, पाय दुखा परत.
वहिला वहिला.
दिलीप, एक नंबर नाश्ता आवडला, भरपूर आवडला.
ती बस.
ए, नको. ए,
ए नको नको.
गुडघ्यावरती.
ए डोकी वाजवा.
किती वर्षाची झाली तू?
दोन वर्षाची.
ए, चला पंचेचाळीस ला आता.
मारा मारा.
आई, काय दोषी झाली तिला? हा? पहिलं काय येणार खप्प्या तिका डोकं राहिले का?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tanuja, happy birthday to you. माखाव माखाव.
ए शांतपणे बर्थडे हे करा.
गाई बर्थडे गर्ल देखो.
रडू नको, रडू नको.
मी आयफोन देतोय.
एक सानूला, एक जेम्सला, एक चार्लीला, एक खनम्याला.
उकील आई तर काय बनवतो बरं उकल सगळा गाल बरं तो आठवी बरं साखर टाकून हे कर नाही का?
दे बघू एक.
द्या पटापट.
हे तेवढं एक करा.
चायवाला कुठे आहे?
यो आया लपलोय.
चाय चाय चाय. आ जाम गरम आहे तनुजा.
हा, मिलिंद भाऊ मशाल नाही कोण? हा.